एक मुलगा शाळेत शिकत होता. शाळेत शिकत असताना त्याच्या वडिलांसोबत एक दिवस तो सहलीसाठी आदिवासी भागात जातो. तिथं गेल्यानंतर तिथल्या लोकांची परिस्थिती पाहून त्याचं मन अगदी व्याकुळ होतं. तिथे ना शाळा असते, ना लाईट, ना रस्ते असतात. अहो एवढंच काय, खायला साधं अन्न सुद्धा तिथल्या लोकांना मिळत नव्हतं. ते लोक जंगली प्राणी मारून स्वतःची भूक भागवायचे. या पोराला जंगली प्राण्यांना मारताना पाहून अजूनच वाईट वाटायचं. एकीकडे आदिवासी लोकांची भूक तर दुसरीकडे मरत असलेले ते प्राणी, या दोन्ही गोष्टी त्याला सहन होत नव्हत्या. आणि त्या दिवशी त्या मुलाला कळालं की काय असते भूक आणि काय असतो जीव. तो मुलगा सहल संपून शहराकडे जातो. खूप अभ्यास करतो, मेहनतीने MBBS पूर्ण करून डॉक्टरसुद्धा बनतो. पण त्याची ओढ ही शहरात अलिशान हॉस्पिटल बनवण्याकडे नाही, तर लहानपणी बघितलेल्या त्या गरीब आदिवासी लोकांकडे व तिथे दररोज मरण यातना सहन करत असलेल्या प्राण्यांकडे लागते. तो त्या ओढीने तिकडे खेचला जातो आणि इथेच त्याच्या आयुष्याला एक नवीन रस्ता भेटतो, जो रस्ता पैशाकडे नाही तर आत्मिक समाधानाकडे जाणारा असतो. आणि हा मुलगा शहर सोडतो आणि राहण्यासाठी जंगल निवडतो. आपल्या बायकोला घेऊन तो गडचिरोलीतल्या हेमलकसा या आदिवासी भागात जाऊन राहू लागतो. तिथे जाऊन दोघंही पती पत्नी आदिवासी लोकांची सेवा करू लागतात. लाईट नसताना सुद्धा आदिवासींवरती दिवस रात्र उपचार करतात. त्यांची व त्यांच्या आरोग्याची, त्यांच्या कुटुंबाची काळजी घेतात. आणि 1973 मध्ये तिथेच पहिलं अनाथ आश्रम सुरू करतात. पण हे अनाथ आश्रम माणसांचं नसतं, तर चक्क जंगली प्राण्यांचं असतं. आणि इथेच त्यांच्यासोबत सिंह, बिबटे, अस्वल, कुत्री, हरिण, साप ही अगदी भयानक प्राणी कुटुंबासारखे राहू लागतात. आणि हेच दोघे जण या दुर्गम भागामध्ये नंदनवन फुलवतात. आदिवासी लोकांचे विचार बदलतात. पद्मश्री, रॅमन मॅगसेसे सारखे पुरस्काराने त्यांना सन्मानित केलं जातं. आणि हे सर्व करणारा तो मुलगा असतो प्रकाश बाबा आमटे, ज्यांनी ऐशोआरामाचं आयुष्य सोडून आदिवासी लोकांसाठी जंगलात राहणं पसंत केलं. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी मंदाकिनी प्रकाश आमटे यांनी या सेवेत स्वतःला वाहून दिलं. प्रकाश आमटे म्हणजेच कुष्ठरोग्यांना नवीन आयुष्य देणाऱ्या बाबा आमटे यांचे सुपुत्र. म्हणजे बघा, जिथे त्या आदिवासी लोकांच्या आयुष्याची दशा झाली होती त्यांना या दोघांनी नवीन दिशा दाखवली. जिथे देव दिसत नव्हता तिथे त्यांनी माणुसकी जागवली. हेच आहेत माणसातले खरे देव माणसं.